Good morning Dombivli. अरे अरे ओ दारिस्ते, गुड मॉर्निंग दारिस्ते. आम्ही पोचलोय दारिस्त्याला. आहे की नाही भयानक सरप्राईज? कसं काय ते आता बघा. चला, गुड मॉर्निंग मित्रांनो. वाजलेत बघा किती, अडीच. एवढा सकाळी काय करतोय? गावी चाललोय. अचानक भयानक सरप्राईज द्यायला. मला राहवलं नाही आणि म्हणून आता या तीन दिवसात मी गावी जायचं ठरवलंय, सहकुटुंब सहपरिवार. ओवी पण उठली. ओवी चला लवकर गावी जायचं आहे. चलो, आम्ही गाडीने चाललोय, कोणाला माहित नाहीये, सरप्राईज द्यायचंय. चला तर पटपट निघतो, तीन वाजेच्या आधी निघायचंय. आह, तर आता मी ब्लॅक कॉफी पितोय स्वतःला फ्रेश आणि जागा ठेवायला. ऑब्व्हियसली झोप, गावी जातोय तो उत्सुकता आहे आणि मग फ्रेश तर वाटतच आहे, पण का जातोय अचानक, कशाला, हे सगळं मी गाडीत बसल्यावर सांगेन. आता आधी जातो पटपट गाडीत बसतो, सामान बिमान भरून, आणि मग आपण बोलूया. चला तर आमच्या सगळ्यांची आता तयारी झाली आहे. आता पटकन देवाच्या पाया पडूया आणि आता निघतो. तर देवा महाराजा, आज आम्ही पटकन आज आम्ही सहकुटुंब सहपरिवार कोकणात चाललोय, आमच्या गावी माझ्या माता पिता आणि भाविष्टांना भेटायला. तर आमचा सुखरूप आमचा प्रवास सुखरूप होऊ दे हीच तुझ्या चर चरणी प्रार्थना, आणि मस्त हसत खेळत आमची गाडी चालू दे पाण्यासारखी एकदम. होय महाराजा. या घेतल्यात बॅगा आणि ही झाली आपली गाडी स्टार्ट. तर चला जाऊया गावी.
गणपती बाप्पा मंगलमूर्ती उंदीर मामा की खाण्यापिण्याची
मोरया मोरया, जय सोय. मित्रांनो, पाऊस चालू झालाय. घरातून निघतानाच I hope moderate पाऊस असेल, रिमझिमच पाऊस असेल पूर्ण जर्नी. जास्ती पाऊस नको आहे आम्हाला प्रवासात, पण हवाय.
पण हवाय.
<laughs>
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय. तर आम्ही आता थांबलो इंदापूरला. इकडे सीएनजी फुल करतोय. ओवी ओवी इकडे जा जा वॉशरूमला जा ना जा. तर गावी जायचं का ठरलं? ऑब्व्हियसली मला गावची ओढ आहे आणि मम्मी पप्पांना सोडल्यामुळे माझी इच्छा पण जागवली गावी जायची. अजून दोन तीन कारण आहेत. मेन बेस्ट सीझन आहे, जेव्हा पण मौका मिळतो मी गावी जातो. तर आता ऍक्च्युली वाजलेले आहेत पाच एक, आणि आम्ही आता इंदापूरला पोहोचलोय, सांगितलंच नसतं मी मगाशी. आणि माझी ओवी बाबू पण आली आहे. झाले फ्रेश?
हा, अजून झोपणार आहे.
हा हो, झोपा ना बिंदास. पाऊस पण मस्त येतो जातोय येतो जातोय, मजा येते गाडी चालवायला पण. बायको पण फ्रेश आहे एकदम माझी.
मी झोपत नाही एकटी.
हो हो माहिती आहे.
नुसतं आपण तिघं असं नाही झोपत मी.
हम्म.
आता आई बाबा असताना काय मध्ये काय टेन्शन नाही, मी झोपून जाते मध्ये.
तर चला आता मी थोडं उजाडल्यावर बोलतो माझं एक्झॅक्ट रिझन मी का गावी जातोय. ओके, तर आम्ही आता थांबलोय मानगावला चहा पियासाठी आणि आता वाजलेले आहेत साडेसहा. मस्त इकडे सकाळी हॉटेल उघडं दिसलं आम्हाला. हॉटेलचं नाव काय? हॉटेलचं नाव काय दादा?
काय नाव आहे? कॉर्नर. बसा इकडे, इकडेच इकडेच ठेवा. आणि आमच्या ओवीला कॉफी. ओवी कॉफी पिऊन डायरेक्ट पेपर लिहायला बसणार ना? ओवी आमचा अभ्यास.
सेटल होऊ दे.
अच्छा सकाळ होऊ दे,
सकाळ काय सबर
सेटल सेटल.
सेटल होऊ दे. अच्छा
सबर करो काय ते.
रुको जरा, सबर करो.
ते नाही, ओवी आमची एवढी हुशार आहे, सगळा अभ्यास घेऊन चालली आहे, कारण मंडेला पेपर आहे ना, पण गाव पण इम्पॉर्टंट आहे.
हो. पण गाव पण इम्पॉर्टंट आहे ना.
क्या बात आहे. आणि ही
मार्क्स आते जाते रहेंगे, गाव is permanent.
ये डायलॉग. चहा पितो आता.
ओई कॉफी पिऊन सांगा कशी आहे.
मस्त आहे, मस्त आहे. चहा तर मस्त आहे, प्रश्नच नाही. आणि एकदम फ्रेशच करून टाकला मला या माझी ब्लॅक बीस्ट धुवून एकदम चकाचक. आता कळलं असेल तुम्हाला मी का धुतली आणि काल नायट्रोजन का भरलं. हळूहळू उजेडाय पण लागले. चला तो जल्दी. तर चहा पिऊन एकदम फ्रेश झालोय मी. आता तुम्हाला दुसरं कारण सांगतो की मी गावी अचानक असा का चाललोय. ऍक्च्युली त्या दिवशी जेव्हा मी पप्पांना सोडायला गेलो तर maheshkaka, माझे काका जे त्या दिवशी होते, मला बोलले दर्शन तू गावी आला असतास तर बरं वाटलं असतं. मग नंतर परत थांबले आणि बोलले नाही मला माहिती आहे तुला ऑफिस आहे, वेळ काढायला तुला जमणार नाही. पण नंतर मग ते स्वतःच्या मनावर आठवून बोलले नाही पण मला आतून कुठेतरी वाटतं की तू सरप्राईज देशील, आणि तो हा सरप्राईज द्यायचा आहे मला त्यांना की दर्शन आला त्यांच्या म्हणण्याप्रमाणे किंवा त्यांच्या विचाराप्रमाणे. तर ऑब्व्हियसली माझ्या आई वडिलांसोबत अं, माझ्या महेश काकांना पण हा सरप्राईज असणार माझ्याकडून. बघूया त्यांचं रिॲक्शन कॅप्चर करूया आपण. चला. अरे आमची चहा पिऊन झाली तरी हिचं बघ अजून
किती क्वांटिटी बघा.
गरम आहे आणि
गरम
गरम आहे तर पटापट पिया ना.
क्वांटिटी बघा ना किती आहे.
आहे बाबा.
जळली एक तर माझी जीभ.
जळली. तर आमची आता जर्नी परत चालू झाली आहे. आता राहिले आहेत पाच तास, अं, साडेपाच तास ऍक्च्युली, आणि उजाडले आता बऱ्यापैकी आता.
आणि आम्ही मोराचा आवाज ऐकलाय.
आणि आम्ही मोराचा आवाज ऐकलाय जिकडे थांबलो तिकडे.
पण ऐकलाय.
आडवा काढायला काय प्रॉब्लेम? सी बंद केलाय आम्ही आणि आता फ्रेश एअर घेतोय कोकणातली. एवढं भारी वाटतंय. समोरचा व्ह्यू बघा, तो डोंगर बघा कसा मस्त वाटतंय. तिकडे पूर्ण भरभर भरपूर असा पाऊस पडतोय. सीट चेंज होत आहेत. माझी बायको चालली आहे मागे, ओवी मॅडम येणार आहे पुढे. काय सीन आहे यार, उगत नाही म्हणत आमचा कोकण स्वर्गापेक्षा भारी हा. आता माझी बावली पुढे आली. आता मला एकदम फ्रेश सीट बेल्ट लावा पहिले, सीट बेल्ट सेफ्टी फर्स्ट. वा बघा, हो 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 हो, काय व्ह्यू आहे, काय व्ह्यू आहे. तुमच्या कोकणातले किती फोटो व्हिडिओ काढू कमीच. इकडे बघा ढग खाली उतरले, ढग.
आणि आता लागलाय आपल्याला कशेदी बोगदा. हा टनल क्रॉस केला की लागतं स्वर्ग.
कोकण म्हणजे ना कोकण.
म्हणजे Very good.
अप्पा वारली पे वारली पेंटिंग बघा.
वारली पेंटिंग आहे ही, मस्त आहे ना?
हो, आम्ही स्कूलमध्ये ड्रॉ केली होती.
ओके. तर आता आम्ही आहे परशुराम घाटात. हे बघा काय व्ह्यू आहे बघा. आणि हा घाट आणि हा घाट क्रॉस केल्यावर तुम्हाला माहिती आहे कुठलं शहर येतं, कुठलं ओवी माहिती आहे का?
हा.
चिपळूण.
हो.
हा, हे बघा. आता इथे किती बोर्ड आहे, Lanja one fifty three, Ratnagiri one forty three आहे इकडून.
आणि
वा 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 वा, भिजायचं का होई?
केएम लिहिलं होतं.
<laughs> काय जबरदस्त धबधबा आहे ना ओवी.
हा, अरे
ओ मस्त, क्या बात आहे.
तुम्हाला भिजायचं वाटतंय ना?
तुम्हाला नाही वाटत आहे?
मला तर वाट हा.
आपण गावी जाऊन भिजूया. व्हेरी गुड, किती शाणी आहे माझी बाबू. तिला पाणी दिसलं, तिने कपडा घेतला आणि पुसायला चालू केलं. बस बस बस, thank you. खाली पण पडले. बस, thank you. माझ्या ओवीची गाडी आहे ना, म्हणून ती एकदम काळजी घेते तिची. बस बस, हे चडगी. <laughs> आता बघत नाही बघ. अरे पण मी तुम्हाला सांगायलाच विसरलो की आम्ही ऍक्च्युली आता थांबलो आहे इकडे ममता सीएनजी पंपला.
ममता ग्रीन.
ममता ग्रीन हो रे बाबा, हे नुसतं चुका करत करत कळलं ना.
नीट वाचायला शिका ना.
ममता ग्रीन लिहिलंय दिसतंय ना. आणि सूर्यदेव त्या ढगामागे लपलेले आहेत. आणि आता वाजलेले आहेत साडेसात. आणि ही बघा ओवी आणि प्रणिता दोघं किती फ्रेश आहे. वा, ते सीएनजीचा रेट आहे एटी फाईव्ह. तर इथून सीएनजी भरून निघालोय. इथे आम्ही फोर फिफ्टी फोरचा सीएन फोर फिफ्टी नाईनचा सीएनजी भरला. ह्याच्या आधी पण कितीचा भरला?
फाय फोर्टी नाईन
ह्याच्या आधी आधी ते फोर हंड्रेडच्या अराउंडच होतं.
तारखेच्या आधी
आणि काल हा मग टोटल किती झाले बघा,
काल फाय फोर्टी नाईन नंतर हे जीपे ओपन करणं एकदमच टोटल करा ना.
पण ऑलमोस्ट अकराशे बाराशे बाराशे ऍक्च्युली नाही नाही तेराशे तेराशे मध्ये आम्ही आता इकडे चिपळूणच्या पुढे जाणार.
तेराशे झाले ना, तेराशे.
ऑब्व्हियसली गाव टच करेल गाडी. तर अजून साडेतीन तासाचा रस्ता बाकी आहे आणि बऱ्यापैकी उजाडले. आता ओवी आमची बसते आहे अभ्यासाला. तिला पेपर सॉल्व्ह करायचा आहे कारण मंडेला परीक्षा आहे. अभ्यास पण पाहिजे प्लस मजा पण. तर आता सीट स्विच होतात, प्रणिता येते पुढे, ओवी जाते मागे.
तर पप्पा जे आहे ना ते करतायत ड्रायव्हिंग आणि ओवी जी आहे ती करते पेपर सॉल्व.
मग पप्पाचा ड्रायव्हिंग वर फोकस आणि ओवीचा अभ्यासावर फोकस.
ओवी मला स्वतः बोलली, मम्मी क्वेश्चन पेपर घेऊन चला, मी गाडीत फ्री वेळ असतो ना तेव्हा क्वेश्चन पेपर सॉल्व्ह करेन.
हा, असं डेडिकेशन पाहिजे, मजा पण करायची आणि अभ्यास पण.
म्हणजे गावी दोन दिवस एन्जॉय करता येईल ना.
<laughs> त्यांनी आमचा रस्ता अडवला हळूहळू. अम्मा आता वाजले आहेत साडेआठ, पण अजून पण वातावरण असं पावसाळीच दिसतंय.
प्रसन्न. बापरे, आमच्या ड्रायव्हरला लय घाई झाली घरी पोचायची.
वा, हे बघा, याला बोलतात.
स्वर्गापेक्षा
ओवी आणि मी गाणं म्हणणार याच्यावर थोड्या वेळाने, थांबा, असं रिकॉर्डिंग गाणार आम्ही.
गाणं गायचं.
तर आता मी थांबलोय संगमेश्वर एस टी स्टँडला. थोडस पेटपूजा, वडापाव किंवा भजी बघूया, जे मिळेल ते घ्यायचं आणि जायचं. चला, अल्परी कोकणातली आणि ही मिक्स परी. आता आम्ही चाललोय देवरुख मार्गे, कारण संगमेश्वरचा तो रोड खराब आहे.
अश्विनीचं गाव.
अश्विनीचं गाव आहे.
हम्म.
अश्विनी, तुम तू माहेर आहे का?
माहेर.
तुमच्या माहेरीन चाललोय बाबा. अरे बाबा, गेर पडला. बघ नदी, नदी नाही, वाळ आहे, वाळ वाळ वाळ, सॉरी.
नदीने वाळे तो वाळे.
नदी केवढी असता, नदी त्या साईडला आहे ऍक्च्युली, ती दिसत नाहीये. शाळेसाठी मुलं कशी थांबली आहेत बसने,
बस नाही ना, बस साठी.
बस साठी. तर ओवीने आता ब्रेक घेतलाय. ओवी, किती झाला पेपर सॉल्व्ह करून?
आता तर पटकन फॅन चालू होती.
म्हणजे अर्धा पेपर झाला.
अर्धा पेपर झाला. आणि आता काय खाते ओवी बघा,
शिरा पण
शिरा कसा आहे?
चांगला आहे, चांगला आहे.
हा, Very good. नागमोडी वळणे. अशा रस्त्यांवर गाडी चालवायला मला जाम मजा येते, कारण असं ऍक्टिव्ह राहतो आपण, सरळ असं नाही तर मस्त आहे. हा सीन बघ, वा, हिरवळीची चादर पसरली आहे सगळीकडे. लालपरी.
रुतलाय तो मातीत
तो ट्रकचा ऍक्सिडेंट बघ कसं झालं, रुतलाय मातीत तो.
त्या साईडने.
अच्छा, म्हणजे एवढं वजन होतं, विचार करा.
I hope ते लोक फाईन असतील, म्हणजे
I hope तक फाईन असतील. येस मित्रांनो, मी गाडी तिकडे लावली आहे, तुम्ही बघू शकता. पण मी इकडे का थांबलोय ते दाखवतो तुम्हाला. आता हा व्ह्यू बघा.
वाव, अमेझिंग. हा व्ह्यू मला सोडून पुढे जाता आलंच नाही. बघा ना, आणि मध्ये तसा असा तो तलाव आहे आणि बाकी सगळीकडे बघा हिरवळ. क्या बात आहे यार. चला आता पोहोचूया लवकर घरी. का नाही येणार मी एक दिवस मिळाला तरी कोकणात, हे ते रिझन आहे. कारण सुंदर माझं कोकण. वा रे वा. म्हणून मला जेव्हा पण वेळ मिळेल, भले ती एक दिवसाची सुट्टी असो का दोन दिवसाची, गाडी काढायची आणि कोकणात आणि कोकणात कोणाची आपला असाच असतो झटकी फट प्लॅन, कोणासाठी वाट नाही बघत बसायचं.
चलो. अचानक अँड भयानक, अचानक अँड भयानक,
कसं इकडे बघून बोला कसा.
अचानक भयानक, जो हाजीर तो वजीर.
आ. <laughs> तुफान पाऊस चालू झाला.
इथून पण पाणी वरून सगळं वाहून येतोय घरी.
तर आम्ही आता पोचलो आहे कुठे, कणकवलीत, तराळ्यात पोचलोय आता. आणि इथे सीएनजी चा रेट आहे एटी थ्री. आणि बरं झालं इकडे सीएनजी मिळालं. चायला आता उद्या फिरता येईल मस्त आपल्याला, है ना.
आणि हॅपीनेसचा rate hundred out of hundred,
हॅपीनेसचा
rate hundred out of hundred.
Hundred out of hundred, बरोबर. म्हणजे तुम्ही उभे ना त्याच्या मागचा व्ह्यू एवढा भारी वाटतोय.
माझ्यामुळे व्ह्यू चांगला दिसतो ना.
अरे अरे तेव्हा अजून व्ह्यू चांगला झाला. ते बघ कोण आलं. कोकणातलं पाऊस बघ
कोकणातलं पाऊस
ओवी खाया
आपलं स्वागत करतो.
आपला स्वागत करताय हो पाऊस.
आपलं काही
ग बायको, बापरे पाऊस बघतास आपल्या आमच्या कोकणातलो.
आपलो आपलो
हा आपलो आपलो
जन्मापासून कोकणी नाही तर काय झालं, आता तर मी आहे ना अस्सल कोकणी.
हा ते तर हा ब काय रे बाबा यो पाऊस
एव्हर रेडी, एव्हर रेडी गावी यायला.
रे बाबा माझे, ढगफुटी सारखं पाऊस आहे ढगफुटी सारखं. वर वर सगळा फ्रेश झालोय मी, वर असं वाटतंय मला आल्यासारखं.
पुढचं काहीच नाही दिसत.
कोकणातला पाऊस बघायला मिळाला. असा दिसत नाही पण समोरची गाडी बघा किती बेअरली अशी दिसते, पुसट दिसते, एवढा पाऊस आहे बघा. लाईट आणि मी हे चालू ठेवलंय बघा, हॅझार्ड लाईट. तर आता आम्ही पोहोचलो आहे कणकवली आणि हे बघा इकडे कणकवली रेल्वे स्टेशन बघा, एअरपोर्ट सारखं झालं ना एकदा.
एअरपोर्ट सारखं झालं एकदम.
आणि ही बघा आमची लालपरी कोकणातली.
असं कोकण.
ह्या व्ह्यू पेक्षा मित्रांनो, गड नदी बघा किती भरली.
हे बघा, व्हर्लपूल सारखं दिसतंय त्याच्यात.
हात वर करा जरा, हात वर करा, जाऊ दे बर. आ मग इकडे उतरायचं आहे, प्रणिता कुठे उतरायला जा काय
त्या साईडला कमी आहे.
या साईडचं दाखवा आमच्या लोकांना, ज्यांना गावी यायला नाही आम्ही आला त्यांना दाखवा बाबा, आपल्या व्हिडिओ मार्फत तरी बघतील, आहे की नाही?
हम्म
हा झालं.
हम्म
होय, one two one two three four. स्वर्गापेक्षा सुंदर ए पागल, सुंदर आसा, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण, स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण.
स्वर्गापेक्षा स्वर्गा जरासा स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण. स्वर्गापेक्षा सुंदर आसा आमचो यो कोकण.
तुम्ही येऊन जावा आणि बघून जावा.
तुम्ही येऊन बघा,
काय काय आहे?
तुम्ही येऊन बघा आणि बघून जावा.
आणि बघून जावा, प्रसन्न होतला मन, तुमचं प्रसन्न होतला मन, हे प्रसन्न होतला मन, तुमचा प्रसन्न होतला मन.
प्रसन्न होतला मन तुमचं, प्रसन्न होतला मन, प्रसन्न होतला मन तुमचं, प्रसन्न होतला मन.
फायनली आम्ही आमच्या गावी पोहोचलोय दारिस्ते. आता थोड्याच वेळात आम्ही सरप्राईज देणार आहे आणि रिॲक्शन कॅप्चर करणार आहे. प्रणिता, नीट रिॲक्शन कॅप्चर करा, ओके? नाही तर माझ्याकडे द्या, मी घेईन.
Thank God.
हम्म. सुंदर असं माझं गाव आलंय यार, मग डोळे भरून येत आहेत. <laughs> कोकणात हे बघा, बोललो ना, आमची भात लावणीची कामं बघा कशी चालू आहेत.
माझे पण
हा थंड आहे रे होईचा. हे बघ, यांची सगळ्यांची झाली लावणी करून, तर आम्ही करणार थोडं आज, आज उद्यामध्ये बघूया.
Poultry and the countdown begins.
ही आमची शाळा, मराठी शाळा नंबर एक.
ही शाळा सुरू आहे, शाळा सुरू आहे.
शाळा सुरू आहे.
हो मग आज ओवीने हजेरी मारली आहे, बाकी शाळा सुरू आहे.
अरे आ ओवीनी दांडी मारली.
बाहेर पण भरून आलो बघ.
चला,
हॉर्न मारत जाऊ नका, पहिले बघा दार उघडं आहे, गेट काढले. हे बघा, ही आपली शेती दाखवा पटकन थोडासा.
थोडीशी शेती ती नंतर दाखवीन. बघा, ही आमची शेती आहे. इथून बघूया.
दाखवा मागून
उघड आहे, उघड आहे, उघड आहे.
उघडं आहे ना, हॉर्न दाखवा
बाजू ना
दिसते का?
उघड नाही दिसत आहे.
हे झाडांचे आहेत म्हणून चार पाच सहा काय
बाहेर चला, बाहेर चला, बाहेर चला, बाहेर चला पटकन.
करायचं का?
चला, चला, चला.
हे उघडत
हे बघ आमचे maheshkaka, हे सगळं महेश काकांमुळे झालंय. हा, हे सगळं महेश काकांमुळे झालंय. कारण maheshkaka त्या दिवशी मला स्टेशन स्टेशनवर काय बोलले, आतून मला वाटतंय दर्शन तू गावी येणार. यांच्यामुळे आलोय. काकी व आमची आमिषा काकी यांच्यामुळे. बघ हे हे सूत्रधार आहे, यांच्यामुळे मी गावी आलोय.
असं काय नाही, आवड आहे त्यांना पण.
आवड आहे, आवडत आहे, आवड आहे.
हे शंभर टक्के.
भाऊ तुम्हाला माहित होतं?
आज
दांडी मारली शाळेला.
नाही, अजिबात नाही.
नाही नाही, आम्हाला माहित नाही.
मी फक्त याचा अंदाज बांधला होता, मला वाटलं ते येईल पण मागच्या सारखं surprisevisit.
ओवीने दांडी मारली
मस्त.
नाही.
बाबू इकडे आण,
वर्क फ्रॉम होम घे. आज वर्क फ्रॉम होम आहे, उद्या परवा सुट्टी. आम्ही पण लावणी करायला आलोय. आम्हाला थोडी तरी लावणी करायची, चिखलात भिजायचं आम्हाला. <laughs> दुसऱ्यांची करू आम्ही, दुसऱ्यांची करू पण करू. सुखरूप.
इकडे आण, इकडे आण. प्रण प्रणिता
आम्ही सकाळी तीन वाजता
अरे बापरे, तीन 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 वाजता.
तीन वाजता निघालो आम्ही.
तीन वाजता नाही,
करणार.
हा,
वा वा वा.
बघितला अभ्यास नाही करू अभ्यास.
मी काय बोललोय बा, हे सगळं महेश काकांमुळे झालंय. त्या दिवशी स्टेशनला त्यांनी मला असं बोलले नसते ना, मग मी नसतो आलो. त्या दिवशी स्टेशनला बोलले मला मनातून वाटतंय येणार, मग आलोच. <laughs> काय
सरप्राईज आवडलं तुम्हाला?
अरे
बाब
एकदम भारी वा,
बाबा बाबा बाबा, खतरनाक आहे तुम्ही लोक बाबा.
खतरनाक आहात तुम्ही.
बापाच्या पुढच्या याच्यावर तुमच्या पुढची घेऊन जा, ही ठेवून दे तिथे.
हा.
गावी यायचा चान्स नाही सोडणार बाबा.
गावी यायचा चान्स नाही.
दोन दिवस आम्हाला बरं वाटतं बाबा, दोन दिवस मिळाले तरी.
हम्म.
चालेल, जा ती घे सफेद.
चला, गाडी पार्क करूया आता.
हे दर्शन तिला घेऊन जा तिथे.
नाही जाईल रिटर्न जाईल तसं.
जा, जाशील ना बरोबर, हळूहळू जा.
जा, आजोबा येत आहे बरोबर, चला.
जा.
जा जा, हळूहळू जा.
आता भेटूया भाग दोन मध्ये. हा भाग एक आहे, हा मी आता इथेच संपवतो. हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बघत राहा तुमचा आवडता चॅनल saglachinmarathi.
एकदम मस्त एन्जॉय.